नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha T E T paper दोन हजार एकवीस. त्यातील बघणार आहोत आपण सामाजिक शास्त्र या विषयाशी संबंधित असणारे काही प्रश्न. मागील भागात आपण मराठी विषयाशी संबंधित असणाऱ्या अकरा प्रश्नांचं आपण विश्लेषण बघितलं. तर आज आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक बारा, अचूक शब्द ओळखा. आदरणीय, आदरणीय, आदरणीय आणि आदरणीय. तर याचा अचूक शब्द असणार आहे आदरणीय. नंतर प्रश्न आहे, दिलेली म्हण पूर्ण करा. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. त्यानंतर आहे न सम्राट सिंग नाटकाचे लेखक कोण? या नाटकाचे लेखक आहेत वि वा शिरवाडकर, रा ग गडकरी, प्र क अत्रे, रत्नाकर मतकरी. तर याचं अचूक उत्तर असणार आहे प्र के अत्रे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, सांध्यपर्वातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? पहिला आहे इंद्रजित भालेराव, विठ्ठल वाघ, सुरेश भट, ग्रेस. तर यातील अचूक कवी आहेत ग्रेस. संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. देवी देवतांनो, देव देवता. तर यातील संबोधनयुक्त शब्द आहे देवतांनो. त्यानंतर आहे पंतप्रधान म्हणाले की युवकांनी उद्यमशील बनावे. वाक्यप्रचार ओळखा, वाक्यप्रकार ओळखा. केवल वाक्य, संयुक्त वाक्य, तिसरं आहे मिश्र वाक्य, चौथं आहे वाक्य रूपांतर. याचं अचूक उत्तर आहे मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक अठरा, भरधाव या शब्दातील उपसर्ग ओळखा. पहिला आहे धाव, दुसरा आहे व, तिसरा आहे भ आणि चौथा आहे भर. तर याचं अचूक उत्तर आहे भर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, आई वडील यांना पत्र लिहिताना कोणती चूक अचूक मायना लिहावा? तीर्थस्वरूप, तीर्थरूप, तीर्थरूप. चौथा आहे तीर्थस्वरूप. याचं अचूक उत्तर आहे तीर्थरूप.
प्रश्न क्रमांक वीस, मराठी वर्णमालेतील अम हा यांना काय म्हणतात? एक बाराखडी, दुसरं स्वरादी, तिसरं व्यंजन, चौथं आहे शब्द. तर अ आणि अम या शब्दांना म्हणतात स्वरादी. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, भास्कर शब्दातील योग्य व अचूक लघुक्रम ओळखा. लघु गुरु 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 लघु लघु गुरु लघु गुरु लघु लघु. तर याचं उत्तर चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक.